नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ना तीन महत्त्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष देणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही कदाचित न्यूजमध्ये वाचलं असेल की Jio आणि ब्लॅकरॉक यांचं जे काय एकत्र जॉईंट व्हेंचर आहे ते आता म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये तेजीने काहीतरी पावलं उचलत आहेत. तर आपली जी म्युच्युअल फंड इंडस्ट्री आहे तिथं Jio ब्लॅकरॉक मिळून काही मोठं डिस्रप्शन आणू शकतील का? डिस्रप्शन म्हणजे एक मोठी खळबळ माजवू शकतील का? सोपं उदाहरण देते, जसं की जेव्हा Jio टेलिकॉम स्पेसमध्ये आला तेव्हा अचानक टेलिकॉममध्ये आमूलाग्र बदल त्यांनी घडवून आणला. तसंच काही म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये होईल का, या प्रश्नाचं उत्तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये मिळवणार आहोत. दुसरं म्हणजे जर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूकदार असाल आणि तुम्ही कुठल्या वेगळ्या म्युच्युअल फंडमध्ये आत्ता पैसे गुंतवलेले आहेत तर तुम्ही तिकडनं तुमचे पैसे हलवून Jio ब्लॅकरॉकच्या स्कीममध्ये टाकण्यात काही शहाणपण आहे का, हे सुद्धा आपण शिकणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा अजून एक मोठा प्रश्न की जर तुम्ही Jio फायनान्स या स्टॉकचा जर अभ्यास करत असाल तर या स्टॉकनी बॉटम आउट केलेला आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायला विसरू नका. पण व्हिडिओमध्ये पुढे जायच्या आधी आपण एक खूप महत्त्वाची तुम्हाला अनाऊन्समेंट करायची होती की मराठीतनं पिंपरी चिंचवडमध्ये पहिल्यांदाच मी घेऊन येत आहे आपला कार्यक्रम हर घर इन्व्हेस्टर. सोलर स्क्वेअर प्रस्तुत हर घर इन्व्हेस्टर कार्यक्रम आहे हा, आणि हा होणार आहे 22 जूनला सकाळी 10:45 वाजता ऑडिटोरियम एल प्रो सिटी स्क्वेअरमध्ये. आता या कार्यक्रमामध्ये आपण एक म्हणजे प्रत्येक कार्यक्रमामध्ये मी एक वेगळी गोष्ट हायलाईट करत असते, एक वेगळा सेगमेंट ॲड करत असते आणि खास पुण्यासाठी पिंपरी चिंचवडसाठी पहिल्यांदाच मी एक अख्खा सेगमेंट ॲड करते की AIच्या मदतीने, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने तुम्ही एखाद्या स्टॉकचा रिसर्च फास्ट कसा करू शकाल, एका दिवसाचा रिसर्च एका तासात कसा करू शकाल, हा एक अख्खा वेगळा सेगमेंट आपण ॲड करणार आहोत या कार्यक्रमात. याशिवाय भरपूर काय काय शिकणार आहोत, जसं की स्टॉक्स आणि म्युच्युअल फंड्स ही तुमची श्रीमंतीची गुरुकिल्ली कशी बनू शकते, म्युच्युअल फंड्स आणि त्याचे वेगवेगळे प्रकार याच्याबद्दल पण आपण डिस्कस करणार आहोत. निफ्टीचं माझं टार्गेट काय आहे, त्याच्यामागचं लॉजिक काय आहे हेही आपण बघणार आहोत. आणि आर्थिक व्यवस्थापनशी रिलेटेड खूप गोष्टी, जसं की तुमचं रिटायरमेंटचं कॅल्क्युलेशन तुम्ही कसं करायला पाहिजे. अहो भरपूर शिकायला मिळणार आहे, भरपूर धमाल मस्ती आहे, सेल्फीज आहेत. सो वेळ काढा, नसेल वेळ तर वेळ काढा आणि 22 जूनला नक्की या. आज मी पहिल्यांदाच आपल्या पिंपरी चिंचवडच्या हर घर इन्व्हेस्टरबद्दल सांगते आपल्या मराठी चॅनलवर फुल व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्ही बघितलं तर ऑलरेडी इकडे बऱ्यापैकी सीट्स बुक होत चाललेले आहेत. तुम्ही असा विचार नका करू की आहे अजून 10 दिवस आहेत, आरामात करू बुक. जर हाऊसफुल झाला किंवा अगदी मागच्या मागच्या सीट्स उरल्या तर काही मजा नाही. सो लवकरात लवकर तिकीट्स बुक करा. मी लिंक डिस्क्रिप्शन आणि पिन कॉमेंट दोन्ही ठिकाणी देत आहे. ओके, वळूया आजच्या व्हिडिओमध्ये. आपण मी म्हणलं असं तीन महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तर आपण घेणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न जो आहे की म्हणजे Jio ब्लॅकरॉक ही आपली जी काय 67 ट्रिलियन, ट्रिलियन म्हणजे लाख करोड, 67 लाख करोड एवढी मोठी आपली म्युच्युअल फंड इंडस्ट्री आहे, त्याच्यात काही खळबळ माजवेल का, खळबळ उडवेल का?
तर याच्यासाठी आपल्याला Jio ब्लॅकरॉक नक्की काय आहे आणि काय लेटेस्ट न्यूज आहेत याच्याबद्दल पण आधी आपल्याला माहिती हवी. तर बेसिकली Jio आणि ब्लॅकरॉक याच्यामध्ये 50-50% जॉईंट व्हेंचर आहे. सोप्या भाषेत तुम्ही पार्टनरशिपसारखं आहे असा विचार करू शकता. ओके, आता याच्यात खास काय आहे ते तर आपण बघणार आहोतच, पण त्याच्या आधी Jio ब्लॅकरॉकला AMC, Jio Blackrock ही जी AMC आहे, Asset Management कंपनी आहे, त्यांना सेबीचं अप्रुव्हल कधी मिळालं? अगदी मागच्या महिन्यात 26 मे 2025 रोजी त्यांना एक सेबीकडनं अप्रुव्हल मिळालं. ओके, कारण अप्रुव्हल मिळाल्याशिवाय म्युच्युअल फंडच्या बिझनेसला सुरुवात होऊ नाही शकत. सो ही अप्रुव्हल मिळणं खूप महत्त्वाची गोष्ट होती. ठीक आहे, चलो अप्रुव्हल मिळालं, तुम्ही आता बिझनेस सुरू करू शकता, मान्य आहे, पण लोक नकोत का? आता त्यांनी 9 जूनला त्यांची एक्झिक्युटिव्ह लिडरशिप जी आहे ती पण अनाऊन्स केली. सिद स्वामीनाथन हे CEO असणार आहेत, अमित भोसले हे CRO असणार आहेत आणि अमोल पै हे त्यांचे CTO असणार आहेत. बेसिकली मोठी नावं आहेत, या क्षेत्रातली नावाजलेले बऱ्यापैकी लोक आहेत त्याच्यात. सो जेव्हा अशी टीम अनाऊन्स होते, त्यांनी अगदी फार लिंक्डइन पोस्ट वगैरे मोठे मोठे केलेले आहेत. त्यांना असं दाखवायचं आहे की बघा, आमचं आता एक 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 आम्ही पावलं उचलतोय, आम्ही बऱ्यापैकी त्या दिशेने जात आहोत की म्युच्युअल फंड्स तुम्हा सर्वांपर्यंत आम्ही लवकरात लवकर घेऊन येऊत, हे दाखवण्यासाठीची ही सगळी एक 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 दाखवण्यासाठी, म्हणजे ही एक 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 पावलं उचलत आहेत. ओके, शिवाय ते काय म्हणतात, सिद स्वामीनाथन हे त्यांचे CEO जे आहेत ते म्हणतात की we are here to deliver institutional grade investing to every Indian through digital first innovation. थोडक्यात ते म्हणतात की मोठ्या मोठ्या संस्था ज्या असतात ते ज्या लेवलचा रिसर्च करतात, ते ज्या लेवलचं इन्व्हेस्टिंग करतात, त्या लेवलचं इन्व्हेस्टिंग आम्ही तुम्हा आम्हासारख्या लोकांना, रिटेल इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्सपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. ठीक आहे, प्रयत्न आहे, मान्य आहे, पण हे कसं काय करू शकणार आहे ते पण आपण बघणार आहोत. सो बेसिकली Jio आणि ब्लॅकरॉक या दोघांमध्ये ब्लॅकरॉकची सगळ्यात मोठी स्ट्रेंथ काय? त्यांची सगळ्यात मोठी स्ट्रेंथ अशी आहे की त्यांच्याकडे एक लीडिंग रिस्क मॅनेजमेंट टेक्नॉलॉजी पण आहे आणि ग्लोबल इन्व्हेस्टमेंट एक्सपर्टीज पण आहे. म्हणजे काय, गुंतवणुकीच्या क्षेत्रामध्ये जे तुम्हाला भक्कम ज्ञान लागतं ते त्यांच्याकडे आहे आणि जोखीम मॅनेज कशी करायची, जोखीम शून्य होऊ नाही शकत, जोखीम कमीत कमी कशी ठेवू शकता, मॅनेज कशी करू शकता, हे सुद्धा ते म्हणतात आमच्याकडे त्याचं तंत्रज्ञान आहे. आता ते काय आहे, तर त्यांच्याकडे ना एक अलादीन नावाचं त्यांचं एक भारीतली टेक्नॉलॉजी आहे त्यांच्याकडे. आता तुम्ही म्हणाले अलादीन म्हणजे नक्की काय? तुम्ही असा विचार करा की हे ना फंड मॅनेजमेंटमधलं गुगल मॅप्स असल्यासारखं आहे. म्हणजे काय, जेव्हा तुम्ही गुगल मॅप्समध्ये सांगता की मला लेटेस्ट से साताऱ्याहून नाशिकला जायचं आहे, ओके, तेव्हा ते काय सांगेल, ठीक आहे तुम्हाला इकडनं इकडे जायचं आहे मान्य आहे, पण तुम्हाला या रूटनी जर तुम्ही गेला तर हा फास्टेस्ट रूट असेल, म्हणजे तुम्हाला ते कुठे जास्तीत जास्ती पटकन पोचू शकाल. थोडक्यात हे रिटर्नसारखं झालं, फास्ट मिळणं, तुम्हाला काय काय कमवाल तुम्ही इकडनं गेला तर. आणि काही डेंजर जर असतील, म्हणजे काही जर कुठं काम चालू आहे, कुठं काही ॲक्सिडेंट झालेला आहे, तेही गुगल मॅप सांगतं. तर जसं गुगल मॅप्समध्ये आपल्याला फास्टेस्ट रूट पण दाखवतं, रिस्क्स पण दाखवतं, तसंच हे म्हणतात आमच्याकडे अलादीन नावाचं जे एक भारी आमच्याकडे जी टेक्नॉलॉजी आहे त्याच्यात तुम्हाला काय पद्धतीने इन्व्हेस्टिंग केलं तर रिस्क्स कुठे आहेत, किती तुम्हाला परतावा मिळू शकतो, हे सगळं आम्हाला त्या सॉफ्टवेअरच्या थ्रू कळू शकतं. ही झाली कोणाची स्ट्रेंथ? ही झाली ब्लॅक रॉकची स्ट्रेंथ. पण Jio ची काय स्ट्रेंथ आहे? Jio म्हणते ठीक आहे, ती टेक्नॉलॉजी आहे मान्य आहे, तुमच्याकडे भारी सॉफ्टवेअर मान्य आहे, पण सर्वसामान्यपर्यंत पोचायला आम्हीच लागणार आहोत तुम्हाला. कारण Jio म्हणते आमच्याकडे इतका डेटाबेस आहे की तुम्ही त्याची काळजीच नका करू. तो डिजिटल रीच जो तुम्हाला पाहिजे आहे, सिम कार्ड घेऊन त्यांच्याकडे भरपूर लोकांचा डेटा आहे, जो डिजिटल रीच हवा आहे तो आमच्याकडे आहे, लोकल मार्केटचं ज्ञान आमच्याकडे आहे. सो हे आम्ही सगळं तुम्हाला पोचवतो. दोघांच्या स्ट्रेंथ्स वेगळ्या आहेत, दोघांच्या ताकदी वेगळ्या आहेत आणि जर ते एकत्र चांगल्या पद्धतीने एक्झिक्यूट करू शकले तर कदाचित इथे एक वेगळा लेवलचं डिस्रप्शन येऊ शकेल. पण इथे डिस्रप्शन येऊ शकेल मी जरी म्हणत असले तरी एक गोष्ट तुम्हाला माहिती पाहिजे की जसं त्यांनी टेलिकॉममध्ये डिस्रप्शन आणलं त्याच लेवलचं डिस्रप्शन ते इकडे आणू शकतील का? तर इथं थोडासा एक क्वेश्चन मार्क काय सांगते मी तुम्हाला, कारण म्युच्युअल फंड ही खूप टाईटली रेग्युलेटेड स्पेस आहे. म्हणजे काय, इथे तुम्हाला सेबी तुम्हाला सांगू शकता हां हे नाही चालणार, हे नाही चालणार, हे सेबी सांगू शकतं. टेलिकॉममध्ये जरी TRAI, telecom regulatory authority of India जरी रेग्युलेटर असेल तरी सेबी एवढा स्ट्रिक्ट रेग्युलेटर कोणी नाही असं म्हणतात. ओके, सो येऊ शकेल डिस्रप्शन, पण टेलिकॉममध्ये ज्या पद्धतीने त्यांनी खळबळ उठवली होती ती तेवढी लेवलची म्युच्युअल फंडमध्ये कदाचित नाही येणार. पण मी तर पुढे जाऊन एक पाऊल पुढे जाते आणि मी काय म्हणते माहिती आहे का, की एक्झिस्टिंग जे प्लेयर्स आहेत ना त्यांनी तर घाबरायचं कारणच नाही, कारण एवढा स्कोप आहे इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी की एक्झिस्टिंग लोकांचं मार्केट शेअर कमी होईल आणि Jio ब्लॅकरॉक मोठे होतील असं मला वाटत नाही. खूप आत्ता किती कमी लोकांकडे म्युच्युअल फंड्स आहेत. आज तुम्ही म्हणाल ह्याच्यासाठी काही डेटा आहे का, तर नक्कीच आहे. याला ना AUM to GDP ratio असा कॅल्क्युलेट होतो. ओके, AUM म्हणजे काय, ॲसेट्स अंडर मॅनेजमेंट म्हणजे काय, टोटल किती पैसे म्युच्युअल फंड्स इंडस्ट्रीकडे आहेत. थोडक्यात आपण एक आत्तापुरती असं पकडूयात की अख्ख्या जगात म्युच्युअल फंड, अख्ख्या जगात नाही, अख्ख्या भारतात म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करणारे दोघंच जण आहेत, एक तुम्ही एक मी. तुम्ही 500 रुपयाची SIP करताय, मी 1000 रुपयाची SIP करते उदाहरण म्हणून. सो टोटल AUM किती झाला, 500 प्लस 1000 1500. ओके, हा झाला AUM. हा AUM, या AUMची तुलना केली जाते भारताच्या GDPशी. ओके, हा आकडा जेवढा मोठा, ह्याचा अर्थ काय, जास्तीत जास्त AUM आहे, जास्तीत जास्त लोक म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करतायत. आता जर तुम्ही इकडे बघितलं ना तर आपला AUM to GDP ratio हा फक्त 12.6% होता, मग 11.1%, असं करत करत मार्च 2024मध्ये 18.2% पोहोचला, जो चला आधीपेक्षा तर नक्कीच चांगली म्हणजे ग्रोथ नक्की आहे. 2025चा जर तुम्ही डेटा बघितला तर हा आकडा ऑल टाईम हायला पोहोचला आहे, 19.9% पोहोचलेला आहे, मस्त गोष्ट आहे. पण परत जर मी 18.2वर गेले, 2024चा जर डेटा बघितला ना आपण, तर माझ्याकडे इतर देशांचा डेटा पण आहे 2024चा, AMFIच्या वेबसाईटवरनंच घेतलेला आहे हा डेटा. सो जर तुम्ही बघितलं ना, हा हे बघा इथे आपण खालती होतो 18.2%, अमेरिका 131.7%, कॅनडा 90.5%.
जगाचं ॲव्हरेज सुद्धा 74% आहे आणि आपण फक्त 18% आहोत. म्हणजे काय, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक न करणारे लोकच खूप येतो, म्हणजे तेवढी AUMच नाही आपली, एवढं मोठं AUMच नाही. सो आयडियली काय होऊ शकेल माहिती आहे का, Jio ब्लॅकरॉक जर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकलं तर AUM अजून वाढू शकेल. एक्झिस्टिंग लोकांचा मार्केट शेअर खाण्यापेक्षा ते एक नवीन मार्केट ओपन करू शकतील. टॅम वाढेल असं म्हणतात त्याला. टॅम म्हणजे टोटल ॲड्रेसेबल मार्केट. ओके, आत्ता जर त्याचा जीव एवढा असेल म्युच्युअल फंड इंडस्ट्रीचा AUMचा, तर तो जीवच मोठा होईल. ह्यालाच म्हणायचं टोटल ॲड्रेसेबल मार्केट वाढलं. ओके, सो I hope पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं. डिसरप्शन होईल का? होऊ शकतं, काही प्रमाणात होऊ शकतं, पण जेवढं टेलिकॉममध्ये झालं तेवढं होणं अवघड आहे, कारण सेबी तिथं रेग्युलेटर बसलेला आहे. एक्झिस्टिंग जे प्लेयर्स आहेत त्यांना घाबरायची गरज आहे का? मला नाही वाटत, कारण इथं मला असं वाटतं की टॅमच वाढेल रादर दॅन एक्झिस्टिंग लोकांचा मार्केट शेअर खाणं. इथपर्यंत ओके. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जर माझे अमुक अमुक म्युच्युअल फंड या या म्युच्युअल फंड हाऊसकडे आहे तर ते मी बंद करून लगेच ह्यांच्याकडे Jio ब्लॅकरॉकमध्ये स्विच करावे का? तर मी तुम्हाला एक निफ्टी 50चं उदाहरण देऊन शकते. ओके, आता सपोज माझं एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये निफ्टी 50ची SIP चालू आहे, मी लगेच शिफ्ट करणार का? मी काय विचार करणार, Jio ब्लॅकरॉक जर एखादी Nifty 50 index mutual fund scheme घेऊन आले तर मी काय चेक करणार, यांचा एक्सपेन्स रेशो किती आहे आणि माझ्या एक्झिस्टिंग म्युच्युअल फंड स्कीमचा एक्सपेन्स रेशो किती आहे. अरे खूप फरक जर असेल, ह्यांनी फारच स्वस्तात जर आणलं तर मी विचार करू शकेन. अजून एक महत्त्वाचा मुद्दा असतो ट्रॅकिंग एरर. ट्रॅकिंग एरर जेवढा कमी तेवढा चांगलं. आता ट्रॅकिंग एररसुद्धा काहीच नाही आहे जवळजवळ, म्हणजे ट्रॅकिंग एररही कमी आहे आणि शिवाय एक्सपेन्स रेशो पण खूप कमी आहे. हे जर मला वाटलं तर मी विचार करू शकते स्विच करण्यासाठी. पण डेटा न बघता प्लीज स्विच करू नका, अजिबात घाई नाही आहे, खूप वेळ आहे अजून, मुख्य त्यांची स्कीम्स यायलाच वेळ आहे, पण आल्यानंतरसुद्धा काय तुम्ही काळजी घेऊ शकता किंवा काय अप्रोच ठेवू शकता हे मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे. ओके, आता तिसरा मुद्दा आहे, तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया की Jio फायनान्सचं बॉटम आउट झालेलं आहे का? ते सेबीचा नियम वगैरे आता सगळ्यांना तोंडपाठ आहेच की मी काही लेटेस्ट 3 महिन्याच्या डेटावर काही म्हणजे काही भाष्य करू नाही शकत, पण बॉटम आउट एखादा स्टॉक झाला का नाही हे आपल्याला कसं कळतं हे मी तुम्हाला आत्ता आधी थिअरीमध्ये सांगणार आहे. ओके, काय माहिती आहे का, जे बरेच हुशार लोक असतात Stock Market मध्ये, म्हणजे त्यांना वाटतं की सगळं मलाच कळतं, सगळं जगातलं ज्ञान माझ्याकडेच आहे असं ज्यांना वाटतं ना, ते म्हणतात की हे काय स्टॉक मार्केटबद्दल सांगणारे फायनान्स एज्युकेटर आणि फायनान्स इन्फ्लुएन्सर, जो लोएस्ट पॉईंट होता तेव्हाच तर त्यांना कळायला पाहिजे होतं, असं कोणालाच नाही कळत. स्टॉक जेव्हा लोएस्ट पॉईंटला असतो ना तो बॉटम आहे असं कोणीच नाही सांगू शकत. उदाहरण, जेव्हा एखादा स्टॉक इथं आला, परत इथं आला आणि इथे आला, आता एखादा काय म्हणाल झाला बॉटम, कसं काय तुम्ही सांगणार हाच बॉटम असेल? सांगता नाही येत, अजून खालती जाऊ शकतो, अजून खालती जाऊ शकतो. मग तुम्हाला कळणार कसं? इथं कळूच नाही शकत, कारण इथं काय चालू आहे माहिती आहे का, एक डाऊनवर्ड ट्रेंड चालू आहे. ह्याला आपण म्हणतो High, lower high, lower high, lower high, छोटे छोटे हायज बनत चाललेत. Low, lower low, lower low, lower low, down trend ह्याला म्हणतात. आता काय झालं बघूयात आपण. सपोज असं काहीतरी झालं, एक डब्ल्यूच्या आकाराचं काहीतरी घडलं, म्हणजे इथं काय आलं बघा, एक या लोच्या तुलनेत हा लोअर लो झाला, पण या लोच्या तुलनेत हा सिमिलर लो झाला, या हायच्या तुलनेत हा सिमिलर हाय झाला, हा पण सिमिलर हाय झालाय. ओके, आता इकडनं स्टॉक वरती गेला आणि सपोज इथे एकदा परत रिटेस्ट केलं, म्हणजे इथं काय झालं माहिती आहे का थोडक्यात, इथं जर आता मी एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली तर थोडक्यात काय झालं, इकडे एक डबल बॉटम फॉर्मेशन म्हणतात त्याला. ओके, इकडनं ब्रेकआउट मिळाला, इकडनं ब्रेकआउट झाला, इथं त्यांनी रिटेस्ट केला आणि इकडनं बाउन्सला परत सुरुवात झाली. हे जेव्हा होतं ना तेव्हा मी म्हणते की मॅक्सिमम प्रोबॅबिलिटी अशी आहे की हा बॉटम बनला, इथं परत पोचणं अवघड आहे, खूप अवघड आहे. मी नाही कधीच नाही म्हणत, स्टॉक मार्केटमध्ये नाही म्हणायचंच नाही, काही घडू शकतं, पण इथे जाण्याची प्रोबॅबिलिटी मात्र खूप कमी आहे. Okay, so stock bottom out झाला का नाही हे कधी कळतं, जेव्हा ट्रेंड चेंज होते. ही जी डाऊनवर्ड ट्रेंड आहे ना, ही इथं पहिल्यांदा चॅलेंज झाली आणि कारण इथे एक आहे बघा, लो हाय, हायर लो आणि हायर हायच्या दिशेने, म्हणजे आता आपण अपवर्ड ट्रेंडच्या दिशेने चाललो आहे, कळालं? सो जेव्हा ट्रेंड चेंज होते तेव्हा बॉटम आउट झालाय का नाही एखादा स्टॉक हे कळण्याची शक्यता नक्कीच जास्ती वाढते. सो I hope तुम्हाला हा पण एक खूप महत्त्वाचा मुद्दा कळालेला आहे की एखादा स्टॉक बॉटम आउट झाला का नाही हे कसं आपल्याला कळू शकेल. सो I hope तिन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने कळालेली आहेत. उत्तरं कळाली असतील तर नक्कीच कसा वाटला आजचा व्हिडिओ कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ते लाईक, शेअर, सबस्क्राईब वगैरे ते तुम्हाला माहितीच आहे. आणि आजचा व्हिडिओ शूट अँड रिलीज पद्धतीचा असल्यामुळे काही जर चुकलं असेल तर pinned comment and description box बघायला अजिबात विसरू नका. आणि हर घर इन्व्हेस्टर सांगितलेलं आहे तुम्हाला, AIबद्दल जर शिकायचं असेल तर नक्की इव्हेंट अटेंड करा. मी त्याची लिंक पण अर्थातच पिन कॉमेंट अँड डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून rachanaranade.com आणि rachanaranade.inवरून.